एकटा परळीसाठी आणि परळीच्या जनतेचे विचार मांडण्यासाठी किंवा परळीच्या जनतेसाठी लढत आहे आणि परळीचा मला खूप मोठा प्रतिसाद आहे. आणि तेव्हापासून हे गल्लोगल्ली एवढाले मोठाले महाराष्ट्राचे काय स्टार म्हणणारे, फक्त परळीच्या गल्लीतले स्टार आहेत हे, ह्यांनी प्रचार चालू केला आहे. आता आमचा नेता म्हणून आम्ही गेली 30 वर्ष यांच्यासोबत होतो आणि आता त्यांनी आमच्यासाठी काय केलं, कुठं खाल्लं आणि कुठं खाऊ घातलं, लहान लेकरासारखं गोट्या तुझ्या चार आणि माझ्या चार म्हणल्यासारखं बिस्किट खाल्लं आणि गोळ्या खाल्ल्या असल्या आरोप यांना कुठले परळीच्या विकासाचे अर्धवट राहिलेल्या कामाचे त्यांनी उत्तर द्यावं जनतेला. माझ्या वैयक्तिक याच्यावर कशाला हे प्रश्न करायचे? माझा पाय मोडला आणि तुम्ही वाचविलं, तुम्ही डॉक्टर आहेत का पाय वाचवायला? आणि तुम्ही जर मला वाचविलं असेल, तुम्ही नुसतं आलात तर यावं लागतंय तुम्हाला. कुणाला कुणी बी अडी अडचण आली साहेब तुमच्या मोठेपणासाठी आला असताल. जनतेचा विश्वास जिंकलेला माणूस आहे. जनतेमध्ये माझा कुठेही अनादर होऊ नये ह्याच्यासाठी मी सुद्धा अग्निपरीक्षा दिली, माझ्या कुटुंबांना सुद्धा अग्निपरीक्षा दिली. मी देवीच्या तिथं अक्षरशः इस्तवाचा होम करून माझ्याकडून नजर चुकीनं जर झालेले असलेले पाप मी त्या अग्निपरीक्षा देऊन मी त्या इस्तवातून चाललोय. हे सगळ्या परळीनं पाहिलंय आणि असे आरोप एवढ्या मोठ्या नेत्याला शोभत नाहीत. आणि हे स्टार प्रचारक महाराष्ट्राचे आहेत, त्यांनी महाराष्ट्रात जावं, गल्लीबोळात फिरू नये. मी त्यांना एक चॅलेंज देतो की त्यांनी खरंच इमानदारी परळीची जनतेचं मतदान कौल कुणाकडे असेल पाहायचं असेल तर त्यांनी बी, पंकजाताईने बी आणि मी बी आम्हाला एका ठिकाणी कुठेतरी मुंबई पिंबईला नेऊन ठेवा, फोन बंद करून आणि जनतेला मतदान खुल्या मतानं करू द्यावं, हे सुद्धा चॅलेंज मी स्वीकारतो.